चला, कुठं आलेलो आहे आम्ही? मस्तपैकी गावाला आलोय, माहेराला. आमची श्रीदा कशी बघती. श्रीदा बाय चालली आमची.
अय्यो.
Bye bye. पूजाची भाऊजाची मम्मी आमची.
तिचा काय पिल्लापासून देव निघालाय.
सीधा बघ की सीधा.
ए ए दादा दादा बरं फोटो काढ की दाजी बरं
कुठली मोठी होय? मोठी सीता होय.
श्रीदा.
टोपडं घालून.
मोठी मोठी सीता आहे होय.
बघ सीधा कशी बघती आमची.
ए दाजी फोटो काढ तुझ्या बरं टोपी घालून काढ की
सीधा.
अय्या अय्या.
आमच्या सीताचा फोटो काढ की.
पिलू. ये ये ये. धर मोबाईल धर.
ए दे ना मामा, दे ना दाजी पशी दे.
अयो अयो अयो.
दाजी पशी, दाजी पशी, दाजी पशी दे, फोटो काढायचा आहे.
हम्म. जाऊ दे, चला.
घेतोय का?
येत नाही ना.
काय म्हणतो?
दोन ये दी. वर घे वर.
चालला गौरव. काय?
वर घे ना वरचे.
टोपी घाल की डोक्यात.
वर ते दोन वर. हा हो का आलं जवळ.
राईट मारतोय तिला मग ते सवय लागन.
ए ए गौरव, त्याला राईट मार की.
राईट मारायची.
नको बाई, जायचंय आम्हाला. झोपा बापा, पिलू चालू सुट्ट्या तो कुणीकडे तोंड करते त्याचं त्याचं तोंड इकडे कर की.
अयो. हे.
चालली मोठी आत्या, चालली लाडाची आत्या.
हा लय लाडाची, लय लाडाची.
<laughs> लाडाची आत्या चालली. <laughs> टाटा.
टाटा टाटा.
इकडे बघा मका गहू कशी पिकं आल्या, ज्वारी. आम्ही चाललो घरी आता.
तुम्हाला कोणी बोलावलं होतं घरी?
हा, भूर चाललो आता आम्ही.
आम्ही चाललो.
हा. बोला आलाय का म्हणा हा?
हे तुम्हाला कोणी बोलावलं हा? चला चला चला.
चला उरका. खेळ राहिली हिथंच. जा का सिद्धू? ए सिद्धू का श्रुतिका, इथे मोबाईल आकीच आहे काय का पूजा?
ए
झालं का तुझं? सिद्धा काय काम करते?
चाललाय का लगेच?
चला पाटकेस. ठेवा ठेवा पिशव्या ठेवा. लय बिल झालं तुमचं.
हम्म.